निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
एक खळबळजनक बातमी समोर येते. महिला महसूल सहाय्यकास लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. कोपरगाव तहसील कार्यालयातील ही घटना आहे. कोपरगाव तहसील कार्यालयातील महिला महसूल सहाय्यक अंजना पंडित पवार यांना सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना पथकानं रंगेहात पकडलाय. कोपरगाव तहसील कार्यालयातील महिला महसूल सहाय्यक अंजना पंडित पवार यांना सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना पथकानं रंगेहात पकडलाय. न्यायालयाच्या आदेशानुसार जमिनीचा ताबा मिळवून देण्याच्या बदल्यात या महिलेनं पैशांची मागणी केली होती. या कारवाईमुळे आता शासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदाराच्या जमिनीचा वाटप तक्ता मंजूर करून त्याचा ताबा देण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी आणि तहसीलदार यांच्याकडून आवश्यक आदेश मिळवून देण्यासाठी महसूल सहाय्यक अंजना पवार यांनी सात हजार रुपयांची मागणी केली होती. आपली कायदेशीर कामे करण्यासाठी देखील सरकारी बाबू लाचेची मागणी करत असल्यानं संतापलेल्या तक्रारदारानं थेट नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली. तक्रार प्राप्त होताच पोलीस निरीक्षक छाया देवरे आणि पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं सापळा रचला. सोमवारी दिनांक दोन फेब्रुवारी दुपारी कोपरगाव तहसील कार्यालय परिसरामध्ये पडताळणी केली असता अंजना पवार यांनी पंचांसमक्ष लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर सात हजार रुपयांची रक्कम स्वीकारताच दबा धरून बसलेल्या पथकानं झडप घालून त्यांना बेड्या ठोकल्या. अंजना पवार यांच्याविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाच्या कलम सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी आणि सुनील दोरागे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक छाया देवरे, पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे, अंमलदार गजानन गायकवाड, सचिन सुद्रोक, वैभव सुपेकर आणि चालक हरुण शेख आदींनी केली आहे. Rajsatta News bureau, Kopargaon.